सरपंच देशमुख प्रकरणातील फरार आरोपी Krushna आंधळेनं पुरावे नष्ट केले तर प्रशासन जबाबदार असेल. विष्णू चाटेचाही मोबाईल अद्याप सापडलेला नाही. त्यामुळे या प्रकरणाचं प्रकरणाची आता गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी विनंती धनंजय देशमुख यांनी केली आहे. तर आरोपीला पळवल्याचा आरोपही जरांगेंनी केला आहे.
जर या आरोपीकडं त्यांनी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे. त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत. याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्व जिम्मेदार हे प्रशासन राहील, ही यंत्रणा राहील आणि याची जिम्मेदारी ही मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे.
हो दादासाहेब, एक नाही लय ये पळीलाय वाटतं, ये नी ये ठोकायला पाहिजे हो. तपास यंत्रणाने असे ढोपरं हाणले पाहिजे यांचे. लय मोठी टोळी आहे ती. खंडणी मागणारी वेगळी आहे, खून करणारी वेगळी आहे, छेडछाडी करणारी वेगळी आहे, घरं बळकणारी वेगळी आहे.